सर्वप्रथम काल दसरा झाला, सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काल शाळेला सुट्टी होती, नाही तर तुला कालच शुभेच्छा दिल्या असत्या आणि अत्यंत मिठी मारून शुभेच्छा दिल्या असत्या, बरोबर आहे का नाही? दसरा म्हणजे की बाबा आपण आपण विजयाच्या दिशेने केलेली वाटचाल, बरोबर? रामानं कोणाला मारलं होतं? रावणाला मारलं होतं. तो विजयी दिवस म्हणून आपण दसरा साजरा करतो. आणि मला वाटतं तुमचा प्रत्येक दिवशी विजय हो, आणि तो विजय अभ्यासाचा पाहिजे, बरोबर ना? आता आपले पेपर चालू झालेले आहेत, त्याबद्दल पेपरला तुम्हाला पॅटच्या पेपरचं मी सगळं काय काय पेपरमध्ये येणार आहे ते सगळं सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला पेपरच्या शुभेच्छा आणि असले पेपर लिहायचे, दिवस रात्र फक्त चारच तास झोपायचं आणि असला खतरनाक अभ्यास करायचं की कोणाही म्हटलं पाहिजे की मार्क्स काय मार्क्स मिळाले. आणि नंतर दिवाळीच्या सुट्ट्या लागणार, मग तर तुला काय टेन्शनच नाही. ते मलाही माहीत आहे आणि तुलाही माहीत आहे. तू दिवाळीचा किती अभ्यास करतो, मामाच्या घरी जातो, तो पुढचा लय मोठा विषय. पण हसू नको, तो पुढचा मोठा विषय, पण तू छोटा आहे. पण मला तरी वाटतं की आठवीचे पोरं काय छोटा बिटा काय नाही आजकाल. लय मोठमोठे विचार पोरं मला सांगतात, सर म्हणतात जे तुम्हाला माहित नाही ते मला माहित आहे, बरोबर? क्या गम है तो क्या कम है. पोरं लय हुशार झाले आजकाल आपले, बरोबर ना? असू द्या. तर सर्वात प्रथम आपल्या जे पेपर पॅटर्न आहे पॅटचा मॅथमॅटिक्स, त्याच्यामध्ये काय काय येतं पॉईंटसहित सांगतो. तुम्ही तुमची नोट्स काय असेल ते तुम्ही रनिंग नोट्स काढायचं. नंबर एक, तुम्हाला जे नंबर्समध्ये आहे ते संख्यामध्ये लिहायला येतं. कशामध्ये? संख्यामध्ये. ते वर्ड्समध्ये देणार आहे आणि तुम्हाला संख्यामध्ये विचारणार आहे, आणि संख्यामध्ये देणार आहे आणि वर्ड्समध्ये विचारणार आहे. किती नंबर झाला? एक. अत्यंत हळू सांगतो कारण तुझा मेंदू लय पॉवरफुल आहे. त्यानंतर तुम्हाला बेरीज येणार, ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लाय आणि डिवाइड येणार, बरोबर? आता हे दोन प्रकारचं असतं. एक असतं डायरेक्ट मल्टिप्लाय करतो आपण, बरोबर आहे ना? नंबरचा मल्टिप्लाय करतो ते येणार आहे, आणि त्यानंतर वर्ड प्रॉब्लेम येणार आहे, म्हणजे आपल्याला सविस्तर लिहून येणार आहे. एकोणीसशे मध्ये लोकसंख्या एवढी होती तर आता एवढी झाली, तर ऐकून आता लोकसंख्या किती असेल, म्हणजे या दोघांची आपल्याला काय करायची आहे? प्लस करायचे. म्हणजे दोन प्रकारचं प्लस एक, आणि हा पेपर पॅटर्न आपल्याला फर्स्ट युनिट टेस्टला सुद्धा आला होता. आता थोडा वेगळा असणार. सहा माही तुम्ही आठवा वर्ग शिकले, आठव्या वर्गावर पण क्वेश्चन त्याच्यामध्ये असणार आहे, सगळं सांगतो. चला, दोन नंबरचं विधान कळालं, ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लाय आणि डिवाइड, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार येणार. आणि विथ त्याच्यामध्ये काय येणार आहे? वर्ड प्रॉब्लेम, म्हणजे सविस्तर गणित सुद्धा येणार आहे. क्लिअर? त्यानंतर पॉइंट नंबर तीन, पॉइंट नंबर तीन तुम्हाला येणार आहे की तुम्हाला जे बेसिक जॉमेट्री आहे, त्रिकोण, ट्रायंगल, स्क्वेअर आणि रेक्टँगल, मराठीमध्ये त्रिकोण, चौकोन आणि आयत, याचं क्षेत्रफळ काढा, याची परिमिती काढा आणि याचा कर्ण काढा. आता कोणाचा कर्ण आहे? चौकोनाचा आणि आयताचाच कर्ण असेल, त्रिकोणाचा कर्ण नसतो. काय काय म्हटलं मी? चौकोनाची परिमिती काढा, त्याचं क्षेत्रफळ काढा आणि त्याचा कर्णाची लांबी काढा, डायगोनल्स. सगळ्यांना कळालं? असं आता या सगळ्यांच्या बाबतीत, आता कोणाकोणाच्या बाबतीत येऊ शकतो? चौकोन, आयत, समभुज चौकोन, समलंब चौकोन, त्यानंतर लघुकोन, विशाल कोन, त्याच्यानंतर राईट अँगल म्हणजे काटकोन त्रिकोण, बरोबर? जेवढे काही चौकोनाचे आपल्याला टाईप दिलेले आहेत, प्रकार दिलेले आहेत, याबद्दल आपल्याला पॅटच्या पेपरमध्ये शंभर टक्के येणार आहे, म्हणजे आहे. कर्ण काढा, परिमिती काढा आणि क्षेत्रफळ काढा. समजलं सगळ्यांना? मी जे पॉइंट सांगतो याचा घरी तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मी तर रिव्हिजन घेतोच, प्रत्येक एक्झाम्पल एक एक समजावून सांगतो, पण तुम्हाला घरी जाऊन याचा डिटेलमध्ये काय करायचा आहे? अभ्यास करायचा. किती पॉइंट झाले आता आपल्या रे?
तीन. तीन.
तीन. आता पॉइंट नंबर चार. पॉइंट नंबर चार, तुम्हाला एक सर्कल असतं, बरोबर आहे ना? काय असतं? सर्कल म्हणजे काय? वर्तुळ असतं. काय असतं रे? वर्तुळ. आणि त्या वर्तुळाचं आपल्याला क्षेत्रफळ काढा. वर्तुळाची त्रिज्या जर चार सेंटीमीटर असेल तर त्याचा व्यास किती सेंटीमीटर असतो? आठ. डबल असतो, बरोबर आहे का नाही? मग त्रिज्या काढा, व्यास त्याची काढा किंवा लिहा. लोअर लेवलला लिहा, हायर लेवलला त्याचे माप दिलेले असेल तर ते आपल्याला काढा असं विचारणार.
बरोबर? क्षेत्रफळ काढा. पूर्ण सर्कलचं माप किती असतं? तीनशे साठ असतं.
साठ.
मग एकाचं दोनशे देणार आणि बाकीच्यांचं आपल्याला विचारलं, बरोबर? त्यानंतर आपल्याला पॅटच्या पेपरमध्ये आपल्याला येतं जे सूत्र आपण शिकलोय, बरोबर आहे ना? आता मी तुम्हाला क्षेत्रफळ सांगितलं. क्षेत्रफळामध्ये म्हणजे तुम्ही एरिया काढता त्यावेळेस तर तुम्हाला फॉर्म्युला लिहावंच लागेल ना, त्याच्यामध्ये सूत्र आलेच की. कोणाकोणाचं सूत्र पाठ करायचं तुम्हाला? त्रिकोण, चौकोन, क्षेत्रफळ, आयत, समलंब चौकोन, समभुज चौकोन, विषमभुज चौकोन, काटकोन त्रिकोण, बरोबर? या सगळ्यांचं तुम्हाला सूत्र सुद्धा पाठ करायचे आहे. कळालं सगळ्यांना? म्हणजे आपला चौथा पॉइंट काय होता? सूत्र. पूर्ण सूत्र जे कोळे काय असतील तेवढे पाठ करायचे आहे. आता आहे पॉइंट नंबर पाच. पॉइंट नंबर पाच असा आहे की तुम्हाला ज्या आकृत्या आहेत त्या ड्रॉ करायच्या आहेत प्रॉपर, बरोबर आहे का नाही? कोण कोण तुम्हाला ड्रॉ करायला येतं? सर्कल तुम्हाला काढा, त्याच्यामध्ये रेडियस म्हणजे त्रिज्या काढा, डायगोनल्स काढा असं विचारू शकतो. कोणता पण समलंब चौकोन, आयत वगैरे काढा, कर्ण दाखवा, बरोबर आहे का नाही? किती सेंटीमीटर लांबी घ्या, समजा एक त्रिकोण काढायचा आहे, हे ए बी सी घ्या चार सेंटीमीटर, बरोबर? ए बी घ्या, आपला आठ पॉईंट एक आहे बघा आकृत्यांचा, बरोबर आहे ना? तर त्याची तुम्हाला एट पॉईंट वन ची काय करायची आहे, घरी प्रॉपरली प्रॅक्टिस करायची आहे, बरोबर? त्यानंतर पॉईंट नंबर सहा, एक लाईन काढा त्याला दुभागा. एक लाईन काढा त्याला काय करा, दुभागा. एक कोन काढा, समजा पंच्याहत्तरचा कोन काढा आणि त्याला काय करा, दुभागा, बरोबर? एक लाईनला दुभागा, कोनला दुभागा, बरोबर आहे का नाही? तर हा झाला पॉईंट नंबर सहा. त्यानंतर आहे पॉईंट नंबर सात. पॉईंट नंबर सात पॉईंट नंबर सात मध्ये तुम्हाला गणितामध्ये विचारतात आपलं ए प्लस बी.
सात.
आपण बघा पाचव्या चॅप्टर पासून सूत्र शिकलो, शिकलोय का नाही? कोणकोणते सूत्र शिकलो आपण? ए प्लस बी चा स्क्वेअर, ए मायनस बी चा square, A square plus B square, A square minus B square, A cube plus B cube, A cube minus B cube, A plus B plus C, त्याचा काय शिकलो आपण?
B cube.
स्क्वेअर. पाच पॉईंट तीन शिकलो, बरोबर आहे का नाही? पाच पॉईंट चार, सहा पॉईंट चार सगळ्यांचं मिक्सअप करून आपल्याला काय काढायचं आहे, पूर्ण मिक्सअप करून आपल्याला गणित सोडवायची आहे.
समजलं सगळ्यांना? हे आपले अल्जेब्रिक फॉर्म्युले, बहुपदींचे फॉर्म्युले आहेत आणि ते त्रिकोण चौकोनाचे फॉर्म्युले वेगळे आहेत. समजलं सगळ्यांना? याची तुम्हाला पॅटच्या पेपरमध्ये शंभर टक्के प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर तुम्हाला समसंख्या, विषम संख्या, बरोबर आहे ना? समसंख्या, समसंख्येच्या एकक स्थानी किती असतं? शून्य, दोन, चार, सहा, आठ. विषम संख्येच्या एकक स्थानी किती असतं? एक, तीन, पाच, सात, नऊ. बरोबर? त्यानंतर आहे मूळ संख्या, प्राईम नंबर. मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या कोणत्याही टेबलमध्ये येत नाही. बरोबर आहे का नाही? कोणत्याच टेबलमध्ये येत नाही. दोन, दोन ही अशी संख्या आहे ती सम पण आहे आणि मूळ पण आहे. दोन, तीन, पाच, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, एकोणतीस, एकतीस, एक पासून ते शंभर पर्यंत अशा किती संख्या आहेत? पंचवीस अशा संख्या आहेत एक पासून शंभर पर्यंत की त्या मूळ आहेत. त्याला आपण इंग्लिशमध्ये प्राईम नंबर असं म्हणतो. याची सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे संख्यांचे प्रकार कोणकोणते आहेत, कोणकोणत्या संख्या येणार आहेत. किती झाले आपले पॉईंट?
सात.
सात. आता आठवा पॉईंट, तुम्हाला डिवाइड करायचं पण कशामध्ये करायचं आहे? डेसिमल मध्ये. कशामध्ये रे? डेसिमल, म्हणजे पॉईंट मध्ये भागाकार करायचा असतो. जसं की नऊ भागीला दहा, बरोबर आहे का नाही? पाचशे सतरा भागीला अठरा, कशामध्ये पॉईंट येणार? पॉईंट मध्ये भागाकार करा. अंशाधिक अपूर्णांकात भागाकार करायचा असतात, बरोबर? त्यानंतर हे पण लक्षात ठेवा, काही काही गोष्टी बेसिक पाठच पाहिजे. सरासरी काळा, पुढचा टॉपिक किती नंबर?
नऊ.
नऊ नंबर, सरासरी काळा. तुम्हाला गुण मिळालेले आहेत, तुम्हाला गुण देणार, लोकसंख्या देणार, काही देणार, सगळ्यांची काय करायची आहे? बेरीज. तुला मराठीत मिळाले पन्नास, इंग्लिशमध्ये सत्तर, इंग्लिशमध्ये बहात्तर, विज्ञानात चौऱ्याहत्तर, सगळे विषयात जेवढे मार्क्स मिळाले त्यांची बेरीज करायची आणि जेवढे विषय असतील तेवढे विषय त्याला काय करायचं आहे? भागीला करायचं आहे. याला म्हणतात सरासरी, याला म्हणतात ॲव्हरेज काढायचं. काय म्हणतात?
ॲव्हरेज काढायचं.
ॲव्हरेज काढायचं. मी प्रत्येक मुलाला विचारणार आहे की मी पॅटच्या पेपरमध्ये काय काय येणार, कोणकोणती तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे ते मला तोंडी सांग, तुमच्या पूर्ण लक्षात आलं पाहिजे. कळालं? सांग, तुम्ही तुम्हाला मला रिटर्न सांगावं लागेल, समजलं? त्यानंतर आपल्याला सरासरी काढायचं, पर्सेंटेज, त्याला पर्सेंटेज पण म्हणतात, ॲव्हरेज पण म्हणतात, बरोबर आहे का नाही? त्यानंतर आपल्याला नफा तोटा म्हणजे प्रॉफिट अँड लॉस, बरोबर आहे का नाही? खरेदीची किंमत एवढी, विक्रीची किंमत एवढी. खरेदीच्या किंमतीला काय म्हणतात? छापील किंमत. आता शिकलोय आपण, छापील किंमत एवढी आहे, खरेदीची किंमत एवढी आहे, तर सूट किती दिली, त्याच्यात किती नफा झाला, किती तोटा झाला, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर पर्सेंटेज तोटा किती झाला, पर्सेंटेज लॉस किती झाला, म्हणजे त्याला मराठीत म्हणतो आपण शेकडा नफा किती झाला, शेकडा तोटा किती झाला. शेकडा म्हणजे किती रे? शंभर.
मला त्यानं दहा टक्के सूट दिली म्हणजे ती वस्तू मला त्यानं किती रुपयाला दिली? नव्वद रुपयाला दिली. किती रुपयाला दिली रे? नव्वद. आणि सूट हा नेहमी आपल्याला छापील किमतीवर देतो, विक्रीच्या किमतीवर देतो, बरोबर आहे ना? आता आपण एका दुकानात गेलो, त्या डब्याच्या बॉक्सवर लिहिलेलं असतं शंभर रुपये. आपण म्हणतो काय राव, मी तुझा एवढा जवळचा मित्र आहे, हम्म? दररोज तुझ्या दुकानात येतो पण काहीच देत नाही, जरा सूट बीट दे जरा, लय कमावतो पैसे, बरोबर? तर तो पण आपल्याला लॉलीपॉप देतोय, जाऊ दे म्हणतोय, तू जवळचा आहे म्हणलंय, पाच रुपये सूट देतोय. वास्तविकता त्याला ते पाच रुपये सूट देऊनही त्याला प्रॉफिट झालेला असतो. कळलं ना? कोणी असं आहे का की त्याला लॉस होऊन वस्तू विकतंय? लय पैसे असतात सूटमध्ये, तसलं काय नाही. भाजीपाला असू द्या, दुकानदार असू द्या, तू माझ्या जवळचा मी तुझ्या जवळचा, तसलं काय नाही. ते लॉस करून देतच नाही, त्याला ऑलरेडी भरपूर लॉस देते. ते एकावर एक फ्री घ्या म्हणतंय, त्याच्या इतकं तर काय डेंजरस काम नाही बाबा. एकावर एक फ्री घ्या, अरे त्याला एक्सपायरी डेट झालेली असते, त्यामुळे ते एकावर एक तुला दोन देते, तू खुश होतोय, बरोबर आहे ना? काय खुश व्हायचं नाही, दोन दिवसात आलं की ते खराब होते, एकावर एक, मग तुला कळेल बरोबर का होत, बरोबर? तर आपल्याला पेपरमध्ये हे येणार आहे. त्यानंतर आपल्याला पेपरमध्ये आपण नफा तोटा बघितलंय, खरेदी किंमत, छापील किंमत, शेकडा सूट वगैरे हे बघितलंय. अल्जेब्रिक फॉर्म्युला तुम्हाला करता आला पाहिजे. बेरीज करायची, कोणती बेरीज? अल्जेब्रिक बेरीज. आपली रेग्युलर नंबरची बेरीज वेगळी, बहुपदींची बेरीज करता आली पाहिजे, बहुपदींचा गुणाकार करता आला पाहिजे आणि बहुपदींचा आपल्याला भागाकार सुद्धा करता आला पाहिजे, बरोबर? दोन एक्स गुणिला तीन एक्स किती होणार उत्तर? दोन एक्स, तीन दोन्ही सहा, दोन्ही इकडे एक्स आहे तर एक्स गुणला एक्स म्हणजे किती होणार? एक्सचा स्क्वेअर होणार. काय होणार? एक्सचा स्क्वेअर होणार आहे, बरोबर आहे का नाही? हा. त्यानंतर पाच एक्स गुणिला सहा एक्स, दहा एक्स गुणिला आठ वाय, वेगवेगळं अक्षर असेल तर त्याचं काही होणार नाही, समजलं? क्लिअर? तर तुम्हाला दहा एक्स पाच एक्स ते असं देणार, त्याची आपल्याला बेरीज करावी लागणार, गुणाकार करावा लागणार आणि त्याचा भागाकार करावा लागणार बहुपदींची, बरोबर? ती बहुपदी आपल्याला ओळखावी लागणार आहे, त्रिकोण वगैरे हे सगळं तुम्हाला कळावं लागणार. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं की बेसिक कॉन्सेप्ट तुम्ही सातव्या वर्गामध्ये काय काय शिकलेले आहात, सगळे फॉर्म्युले पहिल्या एक्झाम सारखं होऊ द्यायचं नाही, बरोबर? ऑलरेडी पहिलेच एवढी तयारी ठेवायची पूर्ण. त्यानंतर तुम्हाला पाच सातवीच्या वर्गात तुम्ही काय काय शिकलेले आहात हे सुद्धा सगळं पुस्तक, अर्ध पुस्तकांचा पूर्ण तुम्हाला सातवीचा पण काय करायचा आहे, अभ्यास करायचा आहे. पॅटच्या पेपरमध्ये हा सुद्धा अभ्यास करायचा पूर्ण टोटल, की काय काय दिले काय काय नाही.
पूर्ण त्याचे सूत्र कोणकोणते आहे, सरासरी आपण काय कोणकोणतं काढतो, स्तंभालेख काढतो. त्याच्यानंतर तुम्हाला काही आकृती दिल्या जातील, गोलमध्ये असू द्या, चौकोनमध्ये असू द्या, आयत असू द्या, काही असू द्या. आणि त्याच्या खाली काय विचारतील तुम्हाला? प्रश्न विचारतील. काय विचारतील? प्रश्न.
प्रश्न.
चार ते पाच प्रश्न विचारतील. ते बघून खालच्या प्रश्नांची काय करायची आहे तुम्हाला?
उत्तर लिहायचे आहे.
उत्तर द्यायची आहे. आणि बरोबर बघायचं. आलेख काढतो आपण, जोडस्तंभ काढतो, बरोबर आहे ना, पर्सेंटेज बार काढतो, शतमान काढतो ना आपण, तुम्हाला शिकवलेले. तर असं ते एक तर काढावं लागेल किंवा ते देतील आपल्याला पेपरवाले, आणि आपल्याला त्या खालच्या प्रश्नांची काय लिहावे लागतील? उत्तर लिहावे लागतील, बरोबर. एवढं सगळं तुम्हाला पॅटच्या पेपरमध्ये अभ्यास करायचा आहे. प्लस आपल्या दैनंदिन जवाना जे जीवनामध्ये जे बँकेमध्ये आपण किती रेट आपल्याला पर्सेंटेज मिळतात, बरोबर आहे का नाही. समजा मला दहा टक्के प्रॉफिट झाला, माझी वस्तू दहा टक्क्यानं मी विकली तर मला किती प्रॉफिट होईल. दैनंदिन जीवनातलं सुद्धा व्यावहारिक गणित ज्याला म्हणतो ते सुद्धा पेपरला येणार आहे. कळलं डोक्यात? याचा सुद्धा अभ्यास करावा लागणार. समजलं सगळ्यांना? पक्क कळालं? एवढं सगळं पेपरला तुम्हाला येणार आहे. एवढ्यांची प्रॅक्टिस तुम्हाला हळूहळू करावी लागणार आहे. Clear? Thank you.